बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
kolhapur आत रस्ता अभावी उपचाराला विलंब झाल्यामुळं एका महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार करवीर तालुक्यातील बेंडाई धनगरवाड्यामध्ये शेतात काम करणाऱ्या दगडूबाई देवणे या महिलेला चक्कर आली. रस्ता नसल्यामुळं रुग्णवाहिका वेळेत पोहोचू शकली नाही, ज्यामुळे तिला रुग्णालयात पोहोचण्यास खूप वेळ लागला. वेळेत उपचार न मिळाल्यानं त्या महिलेचा मृत्यू झाला. या घटनेमुळे जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. पुन्हा एकदा प्रशासकीय कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. kolhapur आत दोन कॅबिनेट मंत्री असून देखील अशा प्रकारच्या घटना घडणं ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे आरोग्यमंत्री यावर काय उपाययोजना करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.